आज एस टी महाराष्ट्र राज्य परि मार्ग परिवहन महामंडळाच्या च्या वतीनं आलेल्या आपल्या नवीन बसेस पाच, या बसेसचं रीतसर उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. या प्रसंगी उपस्थित या विभागाचे D R M sorry D C district controller, पहिले आर एमची तुम्ही आर एमच्या पोस्टवर बसले आहे सध्या, म्हणजे सध्याची जी पोस्ट होती ती आर एमची होती, रिजनल मॅनेजर. तर मला वाटतं आता आलं ना, हां काल परवा आलं. तर श्री बेलसरे साहेब, त्यानंतर या एस टी एस टी डेपोचे मॅनेजर डी एम साहेब, त्यानंतर विलासदादा तायवाडे, त्यानंतर मनोजदादा, टिपू भैया, खांडेकर काका, मुरली भाऊ, हर्षल भाऊ धुळे, रमेश भाऊ तायवाडे, आमचे विल्लेकर दादा, आमचे गुलक्ष दादा आणि दोघी भगिनी माझ्या भागवतताई आणि सर्व समोर बसलेले बंधू आणि भगिनींनो, आपल्या दोन्ही डेपोला मी तर खरं तर दहा दहा बसेस मागितल्या होत्या, पण हा सी एन जी डेपो होणार आहे आणि त्याचा तसा प्रस्ताव आपण पूर्वी पाठवलेलाच आहे, त्याच्यामुळं ते प्रलंबित राहिलं. परतवाड्याला पाच बसेस झाल्या, परंतु सी एन जी डेपो जो काही सध्या अडगळीत असल्यामुळं पाच बसेस त्यांनी, मी प्रतापजी सरनाईकांना अधिवेशन काळात इथल्या नागपूरच्या आणि मुंबईच्या दोन पत्र दिली, तर ते म्हटले माझं आजोळ अमरावती जिल्हा आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. अतिशय चांगला व्यक्तिमत्व आहे ते. तर त्यांच्याशी बरेच बरेच वेळाच म्हणजे बरेच वेळी चर्चा झाली. मी म्हटलं असं असं आहे, सी सी टी व्हीचं हे आहे, प्रपोजल आहे आणि पाण्याच्या टाकीची समस्या आहे म्हटलं इथे. तर ते म्हटलं मी ते मी करून घेतो. आता मला वाटतं आता सी सी टी व्हीचंही मलाच करावं लागेल डी पी टी सीतून, काही का असे ना, पण मंगळसूत्र चोरी जाणे, पैसे चोरी जाणे, थैल्या चोरी जाणे, पिशव्या चोरी जाणे, बॅगा चोरी जाणे, आणि बरेचदा महिला ह्या एकट्या जातात मुलाबाळासहित, त्याच्यामुळं थोडीशी तारांबळ होते सामानाची, मुलाबाळांची. अशा वेळेस भुरटे चोर संधी साधून घेतात.
आपल्या शासनाने बारावीपर्यंतचं शिक्षण मुलींसाठी खास करून मोफत केलेलं आहे आणि आधी बस डेपोत पासेसला यायला यावं लागत होतं. आता आपण म्हणजे बस डे म्हणजे डेपोचे क कर्मचारी हे स्वतः तुमच्या शाळेत पासेस तुम्हाला वाटण्यासाठी येतील अशी एक योजना सन्माननीय मंत्री महोदयांनी केलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आहे आणि तो सन्मान आहे मुलींचा आणि विद्यार्थ्यांचा. त्याच्यामुळं एक ना असे अनेक छोटे छोटे का होईना पण उपक्रम महाराष्ट्र शासन राबवत आहे. भविष्यात या सी सी टी व्ही इथे लागतील एवढे मी तुम्हाला आश्वासित करतो. परतवाड्याला सुद्धा सी सी टी व्ही कॅमेरे लागतील तुम्हाला आश्वासित करतो. आणि तुम्ही ज्या कोणत्या मी डे डी एम साहेबांना सांगू इच्छितो, तुम्ही ज्याही काही बसेस बंद केलेल्या आहे कोरोना काळात किंवा काही रस्त्याच्या अडचणीमुळे किंवा तुमच्या बसेसच्या अडचणीमुळे, तर त्या पूर्ववत त्याचा विचार करावा विद्यार्थ्यांना जा येण्या जाण्यासाठी. आणि रात्रीची परतवाडा डेपोची सातची बस आहे परत येणारी, मी दोन ते तीनदा महिला, खास करून महिला तिथं अडकल्या होत्या म्हणजे परतवाडा डेपोला, तर मी पोलीस स्टेशनला फोन करून त्यांना गाडीने पोहोचून द्यायला लावलं. म्हणून एखाद्याची बस चुकते तर ती जवळपास साडेसात आठची करण्यात यावी, म्हणजे सोपं जाईल. सातची म्हणजे एकदमच कमी होऊन जाते. आणि एखाद्याचा अवलंबून जर असलं चमक सुरवळावरून एखादा ऑटो फेल पडते किंवा ऑटो यायला वेळ लागते तर सातची बस मिळत नाही. त्याच्यामुळं अशा वेळेस साडेसात आठची जर केली ती इकडे येणारी बस परतवाड्यावरून तर जरा बरं राहील असं मला वाटते. कारण एवढा मोठा महामार्ग आहे आणि तिथे सातची बस संपल्यानंतर मग सरकारी वाहनच कोणतं नाही आहे आणि महिला एखाद्या वेळेस एकट्या असल्या तर मग प्रश्न पडते. मी कुर्ल्याची एक महिला होती, एक मासोदची महिला होती, दोन्ही दोन तीन वेळा महिलाच होत्या. आणि अशा वेळेस मग थोडंसं तिच्याजवळ नंबर नसते, तिला सुचत नाही की पोलीस स्टेशनला एकशे बारावर फोन करावा की एकशे आठवर फोन करावा हे तिला कळत नाही. म्हणून तुम्ही थोडंसं गांभीर्याने विचार करावा. आणि हे जे विद्यार्थ्यांच्या हे आहे, आता सोळा तारखेपासून शाळा सुरू होते, तर त्या विद्यार्थ्यांकडे थोडंसं लक्ष द्यावं असं माझं मत आहे. आणि इथं ज्याही काही टवाळखोरी तुम्हाला मला माझ्या कानावर आहे की टवाळखोर बसतात इथे आणि जरा बाहेरून येणाऱ्या मुला मुलींना त्रास देतात, तर तुम्ही रितसर पोलीस स्टेशनला फोन करा, मी त्याच्यावर कारवाई करायला लावू. कारण शेवटी तुमचा प्रिमायसेस आहे हा आणि या प्रिमायसेसमध्ये कोण्या मुलीचा कुठं छळ झाला किंवा काही त्रास त्रास देणं झाला तर त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि चांगल्या पद्धतीनं लोकांच्या खुलेआम कारवाई झाली पाहिजे. म्हणून मी तुम्हाला आश्वासित करतो की ह्या जर संपूर्ण मागण्या आणि छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या पण त्या खूप मोठ्या असते आणि याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आपण. आणि तुम्ही नाही करू शकत काही, पण किमान एखादं पत्र पोलीस स्टेशनला दिलं, मला जर फोन करून सांगितलं का पत्र दिलं आहे तर त्याच्यावर निश्चित दुसऱ्या दिवसापासून त्या दिवस त्यावेळेसपासूनच आळा घातल्याशिवाय राहणार नाही. आता पाच वर्ष आहे तर चांगलं पाच वर्ष काम करू असं माझी इच्छा आहे. बाकी तर मग वीस वर्ष तर मग हो, काय झालं हे तुम्हाला माहीतच आहे. तर असो, तर मी सर्वांना या या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.